नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS 95 पेन्शनमध्ये झाला मोठा बदल, यांना वाढीव पेन्शन मिळेल का? जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 अंतर्गत पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकार EPS 95 pension वाढविण्याचा विचार करत आहे. सध्या या योजनेअंतर्गत किमान पेन्शनची रक्कम 1000 रुपये दरमहा आहे. ती वाढवण्याची मागणी अनेक दिवसापासून होत होती. कामगार मंत्रालयाने या विषयावर गांभीर्याने विचार करत असून लवकरच निर्णय घेतला जाईल असे संकेत दिले आहे. EPS 95 म्हणजे काय पहा मित्रांनो. EPS 95 म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना 1995 ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी निवृत्तीनंतर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रदान करते. ही योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO द्वारे चालवली जाते. EPS 95 pension वाढवण्याची मागणी. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांकडून किमान पेन्शनची रक्कम वाढवण्याची अनेक दिवसांपासून मागणी होती. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत 1000 रुपयांची रक्कम पुरेशी नाही असे त्यांचे म्हणणे आहे. अनेक पेन्शनर संघटनांनी सरकारकडे किमान पेन्शन ही 7500 रुपये प्रति महिना करण्याची मागणी केली आहे. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या काय आहे पहा मित्रांनो. किमान पेन्शन 7500 रुपये प्रति महिना, महागाई भत्त्याची तरतूद, वैद्यकीय सुविधांमध्ये सुधारणा, पेन्शन सूत्रात सुधारणा. सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. कामगार मंत्रालयाने संसदेत दिलेल्या उत्तरात म्हटले आहे की EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याच्या प्रस्तावावर विचार करत आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की ही एक जटिल समस्या आहे, ज्यामध्ये आर्थिक परिणाम देखील समाविष्ट आहे. त्यामुळे कोणत्याही निर्णय घेण्यापूर्वी सर्व बाबींचा बारकाईने अभ्यास केला जात आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.